नमस्ते, मी वैभव साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज माननीय केंद्र शासनाच्या निर्देशानुसार व राज्य शासनाच्या अ, अखत्यारीमध्ये माननीय आयुक्त शुभम गुप्ता सर यांच्या मार्गदर्शनामध्ये महानगरपालिकेतर्फे स्वच्छता पंधरवड्याच्या अंतर्गत सायकल रॅली आज संपन्न झाली आहे. या सायकल रॅलीला महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांबरोबरच सर्व पत्रकार बंधू, सर्व विविध सामाजिक संघटना, त्याचबरोबर मॉर्निंग ग्रुप्स आणि अ, विविध एन जी ओज यांचाही सक्रिय सहभाग आपल्याला मिळाला. सुमारे दोनशे ते तीनशे जणांची सायकल रॅली आज संपन्न झाली आणि आज ती विश्रामबाग चौकातून सुरू होऊन महानगरपालिकेच्या मुख्यालयापर्यंत आणून आज अ, संपन्न झालेली आहे. यापूर्वीही अनेक सायकल रॅली महानगरपालिकेतर्फे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आणि इतर सामाजिक उपक्रमांसाठी काढण्यात येतात. तसंच आजचाही अ, कार्यक्रम झाला. यामध्ये आरोग्य विभागाबरोबरच अ, यंत्र कार्यशाळा विभागाने आणि तेथील अ, विविध अधिकाऱ्यांनी मेहनत घेतली. या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि यापुढीलही महानगरपालिकेच्या उपक्रमात असला सर्व नागरिकांचा असाच सक्रिय सहभाग लावो अशी विनंती करतो. धन्यवाद.
मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईल. दरवर्षी शंभर तास म्हणजेच प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करून स्वच्छतेच्या या संकल्पाला संकल्पाला पूर्ण करीन. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. मी प्रथम मी स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या गावापासून तसेच कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेन. मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहेत त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करत नाहीत व घाण करून देत नाहीत. या विचाराने मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन. मी आज शपथ घेते की आणखी शंभर लोकांनाही घ्यायला लावेल, तेही माझ्यासारखे स्वच्छतेच्या स्वच्छतेसाठी शंभर तास देतील. यासाठी मी प्रयत्न करेन. मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल.
मला माहीत आहे की
जय हिंद, जय महाराष्ट्र.